सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील शेतकरी प्रकाश शिंदे यांचे सर्जराजे नावाचे बैल बैलपोळा निमित्ताने गावातून मिरवत घरी आणल्यावर त्यांना पूजण्यासाठी चुलत भाऊ विजय शिंदे यांच्या घरी घेऊन गेले. पार्वताबाई शिंदे यांनी सर्जराजाचे औक्षण करण्यासाठी पूजेच्या ताटात नैवेद्य आणि सोन्याची अंगठी ओवाळून ताटात ठेवली. सर्जराजाचे औक्षण झाल्यानंतर अंगठी उचलण्याचा विसर पार्वताबाई शिंदे यांना पडला आणि राजा नावाच्या बैलाने नैवेद्याचा अंगठी गेली. काही वेळाने शिंदे यांना अंगठीची आठवण आली आणि अंगठीचा शोध घेतला असता पण सापडली नाही. मात्र सर्जा राजापैकी कोणाच्या तरी पोटात अंगठी गेली असावी अशी शंका शिंदे यांना आली. त्यांनी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल देवकर व डॉक्टर नवनाथ ताठे यांना संपर्क केला आणि घडलेली हकीकत सांगितली. त्यांनी दुसऱ्या दिवशी मेटल डिटेक्टर यंत्राच्या साहाय्याने सर्जा राजाच्या शरीराची तपासणी केली असता राजा नावाच्या बैलाच्या पोटात काहीतरी वस्तू असल्याचं निदर्शनास आलं. डॉक्टरांनी 2 तास शस्त्रक्रिया केली आणि बैलाच्या पोटाची 5 इंच लांबीची 40 टाक्यांची शस्त्रक्रिया करून अखेर राजा नावाच्या बैलाच्या पोटातून 1.5 तोळा वजन असलेली सोन्याची अंगठी बाहेर काढली. पशुधन अधिकारी डॉक्टर अनिल देवकर व डॉक्टर नवनाथ ताठे यांनी राजा नावाच्या बैलाची जखम भरेपर्यंत योग्य ती काळजी घ्यावी, जनावरांना नैवेद्य देताना ताटात पैशाची चिल्लर, अंगठी, सोनं, चांदी, प्लास्टिक अशी वस्तू लांब ठेवावे, अशी घटना घडायला नको म्हणून याची दक्षता घेण्याचे आवाहन केले. जागर जनस्थानसाठी आमीन शेख, नांदगाव.